बातमी आहे जळगावमधून. चोपडा शहराबाहेर दरोडेच्या उद्देशाने आलेल्या 7 संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. 2 कट्टे, 2 तलवारी, 4 चाकी वाहन, मोबाईल, काडतुसं जप्त केलेली आहे. 13,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चोपडा शहर पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. पोलिसांना माहिती मिळाल्यानुसार पोलिसांनी सापळा रचलेला आहे आणि या संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्या विरोधात चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर आरोपींवर राज्यभरात ठिकठिकाणी गंभीर गुन्हे दाखल असल्याचं पोलीस उपअधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी माध्यमांसोबत बोलताना सांगितलेलं आहे. त्यांच्याकडून 13,10,000 रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आल्याची माहिती आहे.